नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे तीन हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे एक हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले नऊ हजार तीनशे बावन्न क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले एक हजार चौदा क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे पाच हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटल. किमान दर आहे आठशे रुपये, कमाल दर आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार.